मतदारांच्या हक्कासाठी निवडणूक आयोगाच्या कृत्याविरोधात जन आंदोलन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या कृत्याविरोधात लोकशाहीचं रक्षण तसेच मतदारांच्या हक्कासाठी राष्ट्रीय मतदार दिनी मतदार महाराष्ट्रात जिल्हास्तरावर आंदोलने तसेच पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की आज दिनांक 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस. आजच्या दिवशी निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती, म्हणून 2011 पासून हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिनामुळे तरुणांना सक्षमीकरण, अभिमानाची भावना आणि मतदानाचा हक्क बजावण्याची प्रेरणा मिळेल ही अपेक्षा असते. नवीन मतदारांना मतदार असल्याचा अभिमान, मतदानासाठी तयार असे बिल्ले भूतकाळात दिले गेले. कोणताही मतदार मागे राहू नये ही सर्वसमावेशकतेवर अधिक भर देण्यासाठी घोषणा भूतकाळात दिली गेली. आज निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस, मात्र या स्थापना दिनाच्या शुभेच्छा देण्याची इच्छा महाराष्ट्रातील कोणत्याही मतदाराला नसेल. त्यामुळे आम्हीही या स्थापना दिनी आयोगाला शुभेच्छा न देता त्यांच्या गलथानपणाचा पंचनामा करणं पसंत करणार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल सर्वांनाच चकित करणारे आणि चक्रावून टाकणारे लागले हे मतदारांनाही अपेक्षित नव्हतं. काही उमेदवारांच्या कुटुंबात 20, 25, 60 अशी हक्काची मतं असून देखील त्यांना मिळालेली मतं त्या संख्येशी विसंगत निघाली. मतदानाचा दिवस 20 नोव्हेंबर 2024 सायंकाळी 5 वाजता मतदान टक्केवारी 58% होती आणि रात्री 11:30 वाजता 65.2% होती. मतमोजणीच्या काही वेळ आधी म्हणजेच दिनांक 23 नोव्हेंबर रोजी 66.5% होती. त्यामुळं तफावत 6.80%, 1.3% बरोबर 7.83% आढळून आली. याला म्हणतात महाराष्ट्रातील महाजादू. इति परकला प्रभाकर, अर्थतज्ञ, शास्त्रज्ञ, प्रशासक. प्रभाकर हे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती आहेत. आंध्र प्रदेश सरकारचे ते मुख्य सल्लागार म्हणून काम पाहत होते. त्यांनी वरील आकडेवारीचं विवेचन केलंय.
इलेक्शन कमिशनने केलेलं जे एकंदर दडपशाहीचं कृत्य, ज्याच्यामध्ये EVM मशीनच्या माध्यमातून या संपूर्ण इलेक्शन प्रक्रियेमध्ये झालेला घोळ हा लोकांच्या समोर आला पाहिजे, याकरता आजचा हा निषेध दिवस नोंदवला जातो आहे. हा निषेध दिवसाचं मूळ जे कारण आहे त्याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला माहीत आहे की EVM मशीनला बंद केलं पाहिजे आणि या संपूर्ण देशामधल्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती घेतल्या गेल्या पाहिजे, ही मागणी सर्वच राजकीय पक्ष ही गेल्या अनेक वर्षापासून करतात.
जेव्हा काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये होता तेव्हा भारतीय जनता पक्षाचे आताचे पंतप्रधानसुद्धा ही मागणी करताना आपल्याला अनेक वेळा दिसलेले आहेत. आजही आपण टीव्हीवरती त्यांच्या मोबाईलवरती त्यांच्या आपण रील्स बघतो की त्यांनीसुद्धा EVMवरती शंका व्यक्त केली. या संपूर्ण जगामधल्या जेवढ्याही प्रगत देश आहेत या प्रगत देशांनीसुद्धा EVMवरती शंका व्यक्त करून EVMवरती मतदान हे आता कोणत्याही प्रगत देशामध्ये होत नाही. आणि असं असतानासुद्धा या देशामध्ये EVMवरती मतदान करण्याचा आग्रह आणि हट्ट हा इलेक्शन कमिशन हा कोणाच्या तरी आग्रहावरून करतोय, ही गोष्ट अत्यंत स्पष्ट झालेली आहे. या देशाच्या माजी निवडणूक आयुक्त निर्मला सीतारामन यांनीसुद्धा याच्यावर शंका व्यक्त केली होती आणि हे सर्व मशीन्स आपल्याकडे उपलब्ध असतानासुद्धा गुजरातमधूनच मशीन आपल्याला का आणावे लागले या विषयावरती निवडणूक आयुक्त जेव्हा शंका व्यक्त करतात तेव्हा मला असं वाटतं की ह्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत गंभीर अशी बाब आपल्या लक्षामध्ये आली पाहिजे. याचबरोबर आत्ताच्या ह्या महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या या महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये सुद्धा EVM मशीनवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये संशय हा फक्त उमेदवारांनी नाही, राजकीय पक्षांनी नाही, तर असंख्य अशा मतदारांनी सुद्धा या EVM मशीनवरती संशय व्यक्त केला गेलेला आहे. अनेक बूथवरती लोक हे रस्त्यावरती उतरले, लोकांनी रस्त्यावरती उतरून सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी मतदान या या पक्षाला केलेलं आहे, परंतु आमच्या बूथवरती ते मतदान दिसत नाही, अशा प्रकारची शंका मतदारांनी व्यक्त केलेली असताना सुद्धा इलेक्शन कमिशन याच्यावरती कोणतीही टिप्पणी करायला तयार नाही. जेव्हा काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये या विषयावरती गेले तेव्हा सुप्रीम कोर्ट, ज्या सुप्रीम कोर्टाने 40 आमदारांच्या निवडणूक निकालाला निकाल देण्याकरता सुद्धा पक्षांतर बंदीचा कायदा असताना निकाल देण्याकरता सुद्धा अनेक वर्षे घालवून टाकले, त्या सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा करून काही लोक इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये जेव्हा गेली होती तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे की तुम्हाला निवडणुका जेव्हा जिंकता तेव्हा EVM दिसत नाही आणि जेव्हा जेव्हा निवडणुका हरता तेव्हा EVM दिसतं, असं म्हणून ही निवडणूक याचिका फेटाळून लावली. ही मला असं वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने पुन्हा एकदा अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या निवडणुका जर पारदर्शी होणार नसतील आणि या निवडणुकांवरती या देशातला नागरिक, या देशातला मतदार जर त्याच्या मतदार प्रक्रियेवरती विश्वास ठेवणार नसेल आणि तरीसुद्धा जर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं भाष्य निवडणूक आयोग किंवा सरकार करणार नसेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि ह्या गोष्टीचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की निर्मला सीतारामन ज्या या देशाचे अर्थमंत्री आहेत त्यांचे पती परकला प्रभाकर, जे अर्थतज्ञ, शास्त्रज्ञ आहेत, जे प्रशासक आहेत, ज्यांनी आंध्र प्रदेशमध्ये जे त्या राज्याचा प्रशासन म्हणून ते त्या ठिकाणी काम करतायत, त्यांनीसुद्धा एक आकडेवारी त्या ठिकाणी टीव्हीवरती येऊन दिलेली आहे. आणि या आकडेवारीमध्ये ते म्हणतायत की मतदानाच्या दिवशी 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये जेव्हा मतदान झालं तेव्हा संध्याकाळी 5 वाजता टक्केवारी ही 58% होती, रात्री 11:30 वाजता ती 65.02% होती आणि मतमोजणीच्या दिवशी मतमोजणीच्या काही वेळ आधी ही टक्केवारी पुन्हा एकदा बदलून ही 66.05% करण्यात आली. म्हणजे एकूण जो मतदानाच्या टक्केवारीचा फरक जो दिसतोय, जो इलेक्शन कमिशनने स्वतः जाहीर केलेला आहे, तो टक्केवारीचा फरकसुद्धा 7.85% हा आढळून आलेला आहे. 7.85% म्हणजे हा फार मोठा फरक हा टक्केवारीमधला एकंदर दिसतो. म्हणजे याचा अर्थ इलेक्शन कमिशनने जे जाहीर केलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठी तफावत दिसते. त्यामुळे या